हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर अ, मी तर तुम्हाला माहितीच आहे की आले आहे पनवेलला बहिणीकडे, म्हणजेच नवी मुंबई. आणि नवी मुंबई जरी असलं, मुंबईला आलं आणि शॉपिंग केली नाही असं कधी होणार आहे का? तर आता आम्ही जसं तुम्हाला दिसत आहे ऑटोमध्ये बसलेलो, माझी मावस बहीण आणि मी, प्राजक्ता आणि मी, तर आम्ही चाललो आहे अ, मस्जिद बंदरला. तर सी एस टीच्या आधी लागतं ते स्टेशन. तर तिथे आम्हाला काही नेल आर्टची शॉपिंग करायची आहे आणि अ, काही वेगळी पण अजून म्हटलं जर रिझनेबल रेटमध्ये काही शॉपिंग करण्यासारखं मिळालं तर ती पण शॉपिंग करण्यासाठी आता आम्ही सकाळी सकाळी निघालो आहोत. तर महत्त्वाचं सांगायचं असं की आम्ही दोघींनीही लोकलचा प्रवास याआधी कधीही केलेला नाही आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम लोकलचा प्रवास करणार आहोत, तीही सोबत कोणी नसताना, काहीही माहिती नसताना. तर तिकीट वगैरे तर काढून झालेले आहे. तर अ, सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की लोकलचा प्रवास खरंच याआधी आम्ही दोघींनी एकटं असं केलेला नाही आहे. जरी आम्ही एकमेकींना सोबत जोडीला दिसतोय, पण तरीही आम्हाला यातली काही म्हणजे आयडिया नाही की लोकलचा प्रवास कसा करतात, किती प्रचंड गर्दी असते ना आणि ते धावपळीचं जीवन वगैरे. तर इथे तुम्ही बघू शकता किती सारी गर्दी आहे. अ, पनवेल स्टेशनवर येऊन आम्ही पोहोचलेलो आहे. दहा सव्वा दहाची I think local आहे. तर ती लोकल किती वाजता आहे वगैरे हे सुद्धा आम्ही चेक केलं. आणि आपलं ॲप वगैरे तर असतात, ॲपद्वारे तर आपण कुठे कोणत्या कानाकोपऱ्यात तर पोहोचू शकतो गुगलच्याद्वारे वगैरे. तर आता लोकलमध्ये आम्ही बसलेलो आहे आणि मुंबईची गरमी खरंच अशी सहन होत नाही आहे, खूप प्रचंड अशी गरमी आहे. आणि कशी तरी म्हणजे पनवेल स्टेशनवरूनच ही लोकल लागणार होती, त्यामुळे जागेचा काही प्रॉब्लेमच झालेला नाही आहे. जागा अतिशय कम्फर्टेबल अशी आम्हाला मिळाली. पण मला खरंच आहे ना मुंबईच्या ज्या लेडीज आहेत ना त्यांचं फार कौतुक वाटतं की त्या कशा ना लोकलचा प्रवास करतात, कारण की काही सेकंदच लोकल थांबत असते आणि गर्दी तर तुम्ही बघू शकता किती सारी गर्दी असते. आणि रोजचं हे जे जॉबला रुटीन जे आहे आपलं अपडाऊन वगैरे करायचं, तर हे खरंच मला म्हणजे हॅट्स ऑफ आहे या मुंबईच्या ज्या लेडीज आहेत ना, त्या ज्या जॉब करतात, अपडाऊन करतात लोकलनी, तर खरंच मला त्यांचं खूप कौतुक वाटतं. आज मी फर्स्ट टाईम एकटी लोकलने प्रवास करते ना, तर त्यावेळेस खरंच कळतंय की किती धावपळीचं जीवन आहे हे मुंबईकरांचं. नाशिक म्हणजे मी नाशिकची आहे, तर नाशिककरांना इतकं नाही जाणवत धावपळीचं जीवन वगैरे, पण मुंबईकरांना खरंच हॅट्स ऑफ आहे, लेडीजला तरी ॲटलिस्ट. तर चला आता आम्ही मस्जिद बंदर या स्टेशनवर येऊन पोहोचलेलो आहे. सी एस टीच्या अलीकडचंच ते स्टेशन आहे, तर तिथे येऊन आम्ही पोहोचलेलो आहे. आणि आता आम्ही मार्केटमध्ये एंटर झालेलो आहे. तर काहीही माहिती नाही आहे आपल्या नाशिकच्या शालीमारसारखं मार्केटची जशी आपल्याला माहिती असते किंवा आपल्या गावच्या मार्केटची आपल्याला जशी माहिती असते तशी आम्हाला ह्या मस्जिद बंदरमध्ये आम्ही आलेलो ना, तर आम्हाला खरंच अ, ह्या मार्केटची कसलीही माहिती नाही आहे. पण आम्ही काय केलं, गुगलवर मॅप टाकला आणि अ, ज्या ठिकाणी आम्हाला पोहोचायचं आहे त्या ठिकाणाचं नाव वगैरे मेन्शन करून त्याद्वारे आम्ही मॅप दाखवतो, त्या पद्धतीने आम्ही निघालो आहोत. पण मग तरी थोडं कन्फ्युजन होत असल्यामुळे प्राजक्ताला बोलले की एका ठिकाणी आपण ॲड्रेस वगैरे व्यवस्थित प्रॉपर विचारून घेऊया, कारण आम्हाला जायचं होतं नेल आर्टचं सामान घेण्यासाठी. मेन आम्ही इथे त्यासाठीच आलेलो होतो, कारण नाशिकच्या तुलनेने मुंबईमध्ये चांगलं मिळतं. म्हणजे आम्हाला कोणीतरी स म्हणजे प्राजक्ताला हा ॲड्रेस कोणीतरी सुचवलेला होता की इथे नेल आर्टचं सामान खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतं. तर चला आता आम्ही फायनली फाइंड आउट करतोय आता ॲड्रेस. आणि हे बेरा ब्युटी म्हणून जे दिसतंय तुम्हाला समोर शॉप, तर इथेच आपल्याला जायचं आहे. तर फायनली आम्हाला तो जो शॉपचा ॲड्रेस आहे तो फाइंड आउट झालेला आहे. आणि फ्रेंड्स, हे नेल आर्टचं जे काही ब्युटी वेअरमध्ये तुम्हाला समोर शॉपमध्ये जे काही वस्तू वगैरे दिसत आहे खूप रिझनेबल रेटमध्ये आहे. तर मी याचा स्पेशल व्हिडिओ असा घेऊन येणार आहे, कारण इथे मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन येण्यासाठी मी एक दीड तास या शॉपमध्ये थांबली आहे आणि याची डिटेल माहिती किंवा प्राईस वगैरे कशा असतात हे सुद्धा मी डिटेलिंग घेतलेलं आहे. तर याचाच मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, खास करून नेल आर्ट ज्या पण व्यक लेडीजला इंटरेस्ट आहे किंवा ज्या पण लेडीज करतात त्यांच्यासाठी. तर आता इथे मी तर नाही नेल आर्ट वगैरे करत, पण प्राजक्ता करते. तर प्राजक्तासाठी आम्हाला हे सामान परचेस करायचं होतं. तर अगदी रिझनेबल रेटमध्ये आम्हाला इथे सामान मिळालेलं आहे. ॲटलिस्ट प्राजक्ताला परवडेल असं तरी सामान इथे आम्हाला मिळालेलं आहे आणि व्हरायटी पण भरपूर साऱ्या अशा इथे मिळून जातात. तर याचा डिटेलिंग व्हिडिओ बघायला प्लीज विसरू नका. आपल्या नेक्स्ट व्लॉग हा त्याच्याच रिलेटेड येणार आहे. यामध्येच ॲड केलं असतं पण व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो आणि तुम्हाला तर सांगितलेला माझा आधीचा प्रॉब्लेम की मी का व्हिडिओ असे मोठे बनवत नाही आहे. तर फायनली सर्व सामान घेऊन झालेलं आहे आणि फायनली बिल वगैरे तयार करून आता त्यांची छानशी इथे पॅकेजिंग वगैरे पण करून दिली जाते. तर आता हे सामान घेऊन झाल्यानंतर आम्हाला थोडं मार्केट फिरायचं आहे आणि रिजनेबल रेटमध्ये जर काही शॉपिंग वगैरे मिळाली, शॉपिंग करायला मिळाली तर ती पण आम्हाला करायची. तर व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत नक्की राहा. नंतर आम्ही तुला तुम्हाला सगळं काही मार्केट पण मी दाखवणार आहे मस्जिद बंदरचं. तोपर्यंत इथे हिने बिल वगैरे केले प्राजक्ताने आणि आता आम्ही तिचं सामान घेऊन निघालेलो आहोत. तर प्राजक्ता खूप खुश आहे कारण तिला रिजनेबल रेटमध्ये तिचं नेल आर्टचं सामान तिला मिळालेलं होतं. तर आता खूप भूक लागलेली आहे. आधी आम्ही काहीतरी नाश्ता करतो. नाश्त्यामध्ये आम्ही मस्तपैकी खाल्ली पाणीपुरी आणि खरंच खूप छान होती हां पाणीपुरी, अशी म्हणजे क्रंची वगैरे छान होती आणि पाणी पण त्याचं टेस्टी होतं अगदी. तर आता इथे आम्ही पहिल्यांदा नाश्ता वगैरे करून घेतो आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण की मी थोडंसं मार्केट फिरणार आहे. रिजनेबल रेटचं मार्केट वगैरे कुठे आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. त्याआधी मला पाणीपुरीचा छानपैकी आस्वाद घेऊन घेऊया. मोठ्या मोठ्या पुऱ्या असल्यामुळे फार ठसका गेला मला आणि घशामध्ये खरंच पाणीपुरी अडकली होती. त्यानंतर पाणीपुरी खाऊन मन नाही भरलं म्हणून आम्ही मग भेळवर ताव मारला. छानशी अशी भेळ आम्ही खाल्ली आणि पोटभर असा नाश्ता केला, कारण की मार्केट फिरायचं आहे, शॉपिंग करायची, एनर्जी तो बनती की नाही.
तर चला फायनली शॉपिंगला सुरुवात केलेली आहे. तर मस्जिद बंदर येथील आहे ना मंगलदास मार्केट जे आहे ना त्या मार्केटमध्ये आम्ही आलेलो आहोत. इथे तुम्हाला समोर ज्वेलरी वगैरे दिसत असेल तर अ- अतिशय रिझनेबल रेटमध्ये ती ज्वेलरी होती. आणि नंतर काही हे घराचं डेकोरेशन वगैरे करण्याचं जे काही सामान होतं सगळं वुडनचं वगैरे होतं आणि थोडं युनिक पण होतं. तर इथे अ, केलं हिने काहीतरी परचेस वगैरे प्राजक्ताने, तर छान होतं, रिझनेबल रेटमध्ये आम्हाला ते मिळालं होतं. त्यानंतर मला थोडीशी वेदांच्या स्कूलची पण शॉपिंग करायची होती. तर इथे बॅग्स वगैरे लागलेल्या होत्या, ह्या पण रिझनेबल रेटमध्ये होत्या आणि छान होती, क्वालिटी वगैरे पण मस्त आहे. तर मी इथून बॅग वगैरे वेदांसाठी परचेस केलेली आहे. तर अ, मी कोणती बॅग घेतली, वेदांसाठी स्कूलचं काय शॉपिंग वगैरे केलं तर त्याच्यावरती मी व्हिडिओ नक्की घेऊन येईल. एकाच व्हिडिओमध्ये सर्व काही दाखवता येत नाही, त्यामुळे म्हटलं चला पहिल्यांदा आता तुम्ही मी मार्केटच फिरून घेते आणि मार्केट अ, दाखवून घेते तुम्हाला. जर अ, कधी नाशिकवरून म्हणजे नाशिकवरूनच नाही कुठून पण जर तुम्ही येणार असाल तर ह्या मार्केटमध्ये जर आला तर खूप छान असं रिझनेबल रेटमध्ये सगळ्या वस्तू मिळतात. तर इथे आम्ही कुर्ती वगैरे पण घेतल्या मी, तर त्या कोणत्या घेतल्या काय घेतल्या ते थोडंसं सस्पेंड ठेवते, कारण अ, घेतल्या छान कुर्तीज मला परवडल्या इथे घ्यायला. तर नेल आर्टचं सामान वगैरे घेऊन झाल्यानंतर जेव्हा आम्ही मार्केट फिरलो ना तर नाशिकच्या रेटच्या मानाने आम्हाला खरंच इथले रेट थोडेसे रिझनेबल वाटले आणि शॉपिंग करायला पण आम्हाला अ, खूप परवडली. तर इथे मी जवळजवळ तुम्हाला सांगते चार एक कुर्तीज म्हणजे परचेस केलेल्या आहेत. तीन तीन का चार कुर्तीज मी घेतल्या होत्या इथून. आणि मग अ, त्यानंतर अ, चार वाजताची आमची लोकल होती, तर आम्ही फटाफट मार्केट फिरून आणि आम्हाला चार वाजताची लोकल पण घ्यायची होती, कारण वातावरण पावसाचं पण झालं होतं. म्हटलं आपल्याला आयडिया नाही, आपण नवीन ठिकाणी आलेलो आहे, काही कसलीही माहिती नसताना आम्ही मार्केट मस्तपैकी हिंडतोय फिरतोय. अगदी लूक आहे ना शालीमारच्या मार्केटसारखाच वाटत होतं. मला असं वाटत होतं की मी नाशिकच्या शालीमारच्या मार्केटमध्येच फिरत होती. तर आमची शॉपिंग वगैरे झाली आहे आणि आता आम्ही मस्जिद बंदरच्या स्टेशनवरती येऊन पोहोचलेलो आहे. तर आता लोकलची वाट बघतो आणि फायनली शॉपिंग वगैरे व्यवस्थित झाली आहे आमची. प्लेसची माहिती नसताना, मार्केटची माहिती नसतानाही आम्ही शॉपिंग करू शकलो याचा आता मला खरंच कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि लोकलचा प्रवाससुद्धा मी आता करू शकते, कारण की गुगल वगैरे असल्यानंतर आणि कोणाला विचारल्यानंतर पण आपल्याला समजू शकतं, हो की नाही. कुठल्या पण जागेची माहिती, अख्खी दुनिया आपण फिरू शकतोय गुगलच्या, अ, माध्यमाने, हो की नाही. तर तुम्ही पण लोकल प्र लोकलचा प्रवास करायला घाबरत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अगदी युजफुल आहे.
या ठिकाणी खूप मस्त झालेलं आहे, पाऊस पडणार आहे, पडलेला आहे.
पडलेला आहे पाऊस, पडलेला आहे पाऊस, थंड थंड असं वातावरण झालेलं आहे मस्त. तर इथे बघू शकता की तुम्ही रिमझिम पावसाने आपली हजेरी लावलेली आहे आणि सगळं वातावरण मस्त असं थंडमय करून टाकलेलं आहे. सर्व मुंबईकर पावसामध्ये भिजून सुकावलेले आहे. थोडं का नाही गरमीला थोडंसं म्हणजे आपल्याला आराम मिळतोच आहे. तर चला आता इथे हे स्टेशन आलं आहे मानसरोवर. मानसरोवरच्या अ, नंतरचं स्टेशन होतं पनवेल. तर मस्त दरवाजामध्ये उभे राहून गार हवेचा आनंद घेत होते आणि लोकलचा प्रवासाचा पण आनंद मी घेत होते. तर चला फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग? I hope आजचा व्लॉग तुम्हाला युजफुल झाला असेल आणि उद्याचा व्लॉग बघायला खरंच विसरू नका. आमची शॉपिंग झालेली आहे आणि पनवेल स्टेशनवरती आम्ही उतरून आता घरी जाण्यामध्ये सज्ज झालेलो आहोत. तर नाशिकला मी येत्या दोन तीन दिवसामध्ये निघणार आहे, तर नंतर माझ्या घरचे व्लॉग तुम्हाला बघायला मिळतील. तर उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका. तर चला, स्वामींचे नाव घेऊन आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.